नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकतात. आज आम्ही अनेक कॉलन्यांचा सर्वे केला, तसे वार्ड क्रमांक 16 मध्ये देखील काही महिलांची तक्रार आल्यानंतर आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. आज या ठिकाणी अनेक महिला रस्त्यांसाठी, गटारींसाठी आंदोलन करत आहे व रस्त्यावर या आपण त्यांना काही प्रश्न विचारू. काही हा वार्ड कुठला आहे आणि हे कुठली परिस्थिती आहे आणि तुम्हाला काय मागणी आहे तुमची?
वार्ड क्रमांक 6 आहे हा. या कॉलनीमध्ये 30 वर्ष झाले तरी पण अजून रस्ता नाही, गटारी नाही, पाणी नाही. त्याच्यामुळे आता हे म्हणजे आमचे नगरसेवक होते किरण आयराव, त्यांनी पाण्याची सोय केली, गटारी केल्या, पण रस्ता ते त्यांचा अपघाती निधन झाल्यामुळे ते आमचे वाली होते ते चालले गेले. त्याच्यामुळे आता आमच्या रस्त्यांचं कडे लक्ष देत नाही. हे जे पण येत आहे ते सांगता आमच्या निधीतून होणार नाही, आमचं एवढं निधी आता 100 फुटापर्यंत आमच्याकडे काम दिलं, आता अजिबात तुमचा रस्ता होणार नाही. आता आम्ही कोणाकडे मागणी करायची मग?
तुम्ही या परिसरामध्ये किती वर्षापासून राहता?
आम्हाला पण 30-35 वर्ष होऊन चालले इथे.
आमदार फारुख शाह यांच्याकडे तुम्ही मागणी केली होती?
हा, आता 8 दिवसापूर्वीच केली. आम्हाला आताच माहिती पडलं की त्यांच्याकडे जा बुवा म्हणून आम्ही आता 8 दिवसापूर्वी निवेदन दिलेलं आहे सगळ्यांनी. ते बोलले की 15-20 दिवसात येतो बुवा तुमच्याकडे.
या कॉलनीमध्ये आपण राहतात, हा कुठला रस्ता खराब आहे?
हा इथला मधला जे किरकोळ आहेत ना ते खराब आहेत. मधले जे छोटे छोटे सुरत सोसायटीचे जे रस्ते आहेत मधले छोटे छोटे ते खराब आहेत.
गटारी झाल्यात का इथे?
हो, गटारी झाले आहेत आमच्याकडे.
आता काय मागणी आहे तुमची?
आता मागणी रोडासाठीच आहे. रोड तयार झाले पाहिजे, कारण खूप म्हणजे आमचे हाल होत आहे, गाड्या जाता येत नाही, पडून जातो आम्ही म्हाताऱ्या बाया, सगळ्याच गोष्टीच्या समस्या आहे आमच्या.
तुम्ही बघू शकता वयस्कर या ठिकाणी लोक आहेत आणि रस्त्याचे दुरवस्थामुळे काही जे वयस्कर महिला आहेत त्यांचं अत्यंत वाईट परिस्थिती या ठिकाणी झाली. आणि ह्या तुम्ही बघू शकता या रस्त्यावर नसल्यामुळे अनेक अपघात देखील या ठिकाणी झाले. लवकरात लवकर महानगरपालिका असेल यांनी यांची अडचण जाणून लवकरात लवकर या रस्ता मंजूर करावा असं देखील यावेळेस या परिसरातील वरिष्ठ नागरिक व महिलांनी यावेळेस प्रतिक्रिया देताना सांगितले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जॉनी पवार, D 24 TAAS TV channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.